जोड आहे, जोड आहे, जोड आहे, जोड आहे.
जोड आहे ना?
बघ ती एक तो जोडत आहे. कसा आहे?
जबरदस्त रे.
दोन मारलं डायरेक्ट, बसला काम. कडक साईज आहे, कडक साईज आहे. हे दात नाही किलशीचं बघा, एवढं जवळची तुम्हाला दात दाखवत आहे. काम 25 करायला तयार. दुसरी किलशी, चला काम 25. कडक ही बघ, गाठ मारलेली बा आतमध्ये, उपटी घाली अंदरून. अशा बांधल्या त्यांना मस्त. नमस्कार मंडळी, मी ganesh koli, मी पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करतोय. मग तुम्हाला भावात भाल दिसत असेल, रमलो हल्लीस. माझा पार्टनर लय लांब आहे, आला का दाखवते कोण आहे. तर आज एक वेगळी मासेमारी असणार आहे. आज उतरलो डायरेक्ट भालावं, लय लांबशी तिकडनं चालत आलो, असा असा थोडा दम लागला. आजची मासेमारी बघा, तुम्ही इंट्रोमध्ये बघितलं असेल, पण बघा, कारण हे असे व्हिडिओ बनवायला ना असा कष्ट घ्यायला लागतात, जाम कष्ट घ्यायला लागतात. चिखल बघा आहे, कमी चिखल आहे आमचा, आपल्यासारखं नाही आहे इथं. ठीक आहे तरी पण लोकेशन ओळखते का गेल्या वर्षीचा? गेल्या वर्षी आलो आपण एकदा, आज परत. तर चला तुम्ही व्हिडिओमध्ये कंटिन्यू, व्हिडिओचा आनंद घेत राहा, तुम्हाला आज मजा येणार आहे. एक युनिक व्हिडिओ बघायला भेटणार आहे आणि ती सगळ्यांना आवडते. फक्त कमेंट करायला विसरू नका, कारण तुम्ही कमेंट करत नाही, कमेंट करायला विसरू नका. दादा इथं काहीतरी कांड करते, हाय लागली किलशी, किलशी, किलशी मारायचं काम चालू आहे. किलशी टोलका काय जे येईल ते तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करेन. बघा मजा येणार आहेच. बघताय अशी पद्धत आहे किलशी मारायची, कुठं जर असली तर लगेच समजेल. पिलं ती पहिली शोधलेली असताना. ही चाल बघताय कसली आहे. chimbora मोठा असेल पण गेलाय, बसून बसून गेलाय बघा. एक साईडला किलशी मारायचं काम चालू आहे, पण चाल दिसली का आपल्याला राहत नाही, तुम्हाला पण माहिती आहे. आता जर फली असती तर याला 2 मिनिटांनी फॉलो केला असता, आता तो किलोमीटरवर चालला असेल. पण आपल्याकडं फली नाही, इकडं फल्या नाही, तरी माझा विचार चालेल राहण्याचा, जाऊ दे आता. कधी खाली गेलाय बोललो ना मी, यो किलोमीटरवर चालला असेल.
कमी चालताना chimbora, बाप रे, अजून खाली गेलाय. असंच जर चाललं फली नसली तर जीव झाला तिने. कारण नजर पोचते का? आवरेल आमशी, आवरेल आमशी आलो पाणी कुठं, पण काही भेटला नाही तो. अजून कधी खाली गेला बघा, विचार करा कधी चालते chimbora. हे बघा अजून कधी पोरा चिंबोऱ्या बघतात. निकार आहे ना, मग सगळी येतात. ये भाईने किलशी मारली, काय मारली हो? हे बघ लांब लचक काय. लय चाललो, लय म्हणजे लय चाललो. फुगवला भाईने, भाईने फुगवला. सौरवंशी चालत चालत चाललो, तिकडे माणसं आहेत दुसरे. शेवटी शोधून काढला. मिडियम साईजचा आहे. बघू आता काय आलं ते. राकेशाला धावत गावाचा मांडी बघ.
हाय हाय वाटतं. कोलबी बघ.
हा बघ, हे बघ,
हाय ना. हाय शपथ, जोड आहे ना.
जोड आहे, जोड आहे, जोड आहे, जोड आहे. हे बघ ती एक,
ही बघा इकडे एक
ही बघ कसली आहे,
कसली साईज आहे.
कसली साईजचं आहे बघ. तो जोडत आहे.
बापरे, त्यांना अनुभव नाही त्यातला.
कसं आहे, कडक आहे ना?
कडक साईज, बापरे.
थांब,
इथे काय ना थोडा.
ही जोडी आहे ना खरं
पिशवी आहे माझ्याकडं.
आहे ना?
हो
<laughs> कसा आहे
जबरदस्त रे, खतरनाक जोडाच भेटलाय
जोडा वर आला ते बघ. ते ती जोडाची आहे ना, जोडाची चाल लगेच समजतं. असं लोळत आलं असतं, चिखला वर्षाचा ओढत आलं असतं. किती शोधला. हे बघ, पट्टा दिसते बघ. तो जोडाचा पट्टा दाखव कसं असतं, जा जवळ जाऊन दाखव.
बघा. म्हणजे जोड्याचा पट्टा बघा कसा आहे बघा इकडं. म्हणजे जास्तीच म्हणजे जे ही अनुभव असेल त्यालाच समजेल इथं. हा कुणाची पण कामं नाहीत.
मग मी शोधत शोधत आलो त्यांना, तिथून शोधत आलो, कारण इथं जेव्हा आडवा उभा जेव्हा फिरला ना वरच्या साईडला, तेव्हा मला समजलं का आता माल भेटेल. दोन्ही कडक आहेत एकदम बघा, जबरदस्त साईजच्या आहेत दोन्ही.
कसला साईजचा आहे.
<laughs> ठिकाण पाहिजे फक्त, सांगते ना, फक्त ठिकाण पाहिजे. आता काय पर्याय नाही, माझ्या घरात तोडायला लागतील. ह्यो पण एक शिंगराचा आहे, तो पण खायलाच लागेल, कारण शेवटी कसं आहे, एक शिंगराचा आहे, कानफड गेला आहे, त्याला कोण कुत्रा विचारणार नाही, पण खावायला त्याला मजा येईल. आणि ही भरलेली असेल बऱ्यापैकी, जोडप्यांची चौरींची म्हणजे बऱ्यापैकी भरलेली असेल. तर चला तोडते पहिला यांना. कसला बघ कसा लगेच
कसली साईज बापरे.
तोडते, आपला काही खावायचं ते बघ, तोडते तिला बघ. जाऊ दे, नको दे.
कसला साईजचा आहे तो.
बघा जवळजवळ दोन शिंगराचा असताना 800च्या वरती झाला असता,
नाही कसला वाटतंय बघ.
तिथं नाही. चला आता थोडासा जाऊ.
हा असा धरू काम 25.
तर चला, कोण आहे सोबत दाखवणार होतो, राकेश आहे सोबत. राकेश
मजा आली एक नंबर. म्हणजे मी पहिल्यांदा बघितला दादाला खेकडे पकडताना आणि एवढी साईज मोठी मी पहिल्यांदा बघितली. ते पण उरणला पकडतो पकडतो आमच्या इकडं म्हणजे कसं माहितीये, इकडे भरपूर जण आलेत पकडायला आणि त्यांना एवढा अनुभव नाही आहे, फक्त दादाला एकदम परफेक्ट अनुभव आहे, त्याच्यामुळे पाटावट मिळले आपल्याला दोन.
जागेत जोडपा होता, चाल बघत बघत आलो, मस्त भेटला. चला आता मजा आली तुला?
मजा आली बस. भरपूर खुश म्हणजे पूर्ण हो मूड ऑफ झालेला, पण आता एकदम फ्रेश.
मूड ऑफ कसला?
म्हणजे काय आपले जे मेन लोक येणार होते ते आले नाही.
हा मेन आपण आलो किलशा आणि टोलकना, तर ती लोक काय अजून दिसली नाही. तर आपण चाललो हे बघत, शिंबोऱ्या बघत. मेन म्हणजे इथं भाल आहे ना, फली जर असती तर तुम्हाला माहिती आहे, फली असती तर आपला टाईम नाही लागत, अख्खा भाल फिरायला. फली नाही आहे ह्या आता जमून.
इथून गेला का?
यो दादा कौशी किलशी मारते, लय टाईम झाला, बिला बोलतो जास्त दमला. ते पाणी घेऊन ये. आपलं प्रयत्न फुल चाललं, म्हणजे पूर्ण सगळे करा अशी बिला, ते सगळी करशी बिला मय करायला लागतात, मोडायला लागतात. सगळे करशी बिलांना आऊत मारत मारत एका साईडशी घ्यावं लागतंय. परली तर परली.
आणि यो कसा बा एकदम करवचा आहे आणि परत चांगली मोठी भेटू शकते. हे कसं आहे नॉर्मली म्हणजे दोन माणसं असली ना की काम भारी होतं, तुला मारायला भेटतं व्यवस्थित दोन्ही साईडचे. एक माणसाला फुगवतोय कारण तो नक्की आता कंचे बिला साईडला घुसली असेल ते माहिती नाही. परला वाटतं, लय लय लवकर परला.
जरा जम्पिंग घालवलं.
दे हल्ली किलशी काहीतरी परला हल्ली किलशी टोलका बोल परलाय. आऊत आणि तो परलाय बोलतं. बसला ना, बसला. दुसरा एक हे मारला, दोन मारलं डायरेक्ट. आपला मेन chimbora गावला, पण आपला पाहिजे होती किलशी टोलका काहीतरी. बसला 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 काम. हा टाट जागा आहे ना, मग टाट जागा यावाला जरा निघाला जोर मारतोय. बाबा बाबा ताकद बघा, बघा कधी ताकद मारायला लागते बघा. अशी ताकद लावायला लागते, नुसतीच नाही किलशी टोलका नुसताच नाही. तर बघा आ कडक साईज आहे, कडक साईज आहे ही बघा, कडक साईज किलशी, बिग साईज बिग. कशी फायनली दादानी केला काम. बघा काम 25 केला, मस्त लवकर पडली नाही पण मारायला मेहनत झाली.
हिला दंब मारायला लागतंय, नाही तर तिचा चावा माहिती आहे सगळ्यांना तुम्हाला कसा असतं चावा तो तिचा. एकदा चावा मारला का ती परत सोरी नाही. फायनली आपण जे गोष्टीसाठी आलतो ती गोष्ट मिळली. आम्ही बाकी सगळा धंदा सोडला ना, पहिला बरं ये दादाला फॉलो करू. कंप्लीट त्याने काम आपला 25 केला. बघा आता इथं गाठ मारून ठेवेल. चला कडक कशी किलशे, काम 25 झाला फायनली. अजून बघायचे ना, असं असं बघत जाऊ ना. लई मेहनत लागली पुणे किलशी मारायला, लई मेहनत लागली. नाही हिने फसवला नाही, जरा लवकर मारायला भेटली. हे दात ना किलशीचं बघा, एवढ्या जवळची तुम्हाला दात दाखवत आहे. हाडापर्यंत ही किलशी दात मारतं, हाडापर्यंत. चला कोणतरी वावरा लावतात बघा मस्त दोघं जण. आणि इथं लगेच पुढे चालत आलो मी आणि दुसरा दादाला बिल दिसला. बघू बोलतो याच्यानं ट्राय मारू. पाणी वरती आला बघ इकडचे. अनुभव ये गोष्टीला आहे ना, म्हणजे किलशा मारायला आहे ना, तुम्हाला सांगतोय किलशा टोलका मारायला अनुभव जाम महत्त्वाचा आहे. ही कशी अशी कडं आहे ना, भाल आहे ह्यो, म्हणजे याचा वर बोलताना याला असं त्याच्या बाजूला तुम्हाला भेटतीलच किलशा. त्या बघताय भरपूर आहेत. तिकडे पाय दिला तर ये साईडला समोर माझे पाणी आला. असा कनेक्टेड असताना सगळे ते, आणि नक्की कंचे बिला नसेल ते शोधणं जास्त महत्त्वाचं असतं. आता नॉर्मली म्हणजे बाकी कंटेंट असतात ना आपलं, ते कुठेही मिळतात, पण असा म्हणजे एक किलशी बोला एक किंवा चिंबोऱ्यांचं बोला, हे कंटेंट मिळणं जास्त महत्त्वाचं आहे, कारण ते नाही बघायला भेटत. कारण ती गोष्ट सगळेच लोकांना करता नाही येत, सगळेच लोकांना किलशी मारता नाही येत. आमच्याकडं पांजाला आहेत काही लोक, ते मारतायत. मागचे व्हिडिओ बघितले त्याच्यामध्ये बघितलं असेल आपण. पण आज स्पेशल मिळाला तो किलशीसाठी. तो chimbora जोरपाव भेटला, तो तर नशिबा chimbora म्हणजे त्या नशिबाला असतात, कुठं जाशील तिथे भेटताना द्या. आता इथं किलशी मारायचं काम चालू आहे, बघू.
चायनाला कसा आवाज येतो तसा येतोय.
बघा, चला दादानी दुसरं काम 25 केलाय आपला.
मला इकडे लागलाय.
मला वाटलं पहिलं तिथं मारलं ना तेव्हाच बसली का, आता आता बसली.
मेन म्हणजे हुक आहे काढायसाठी.
कडक म्हणजे पहिलेपासून डाऊटच येत होता ना दादा, काय असेल ओटू दोन्ही सगळं आणते. मेन म्हणजे आऊतशी मारलाय ते आकड्याशी खेचायला, कारण आकडा असा तिचे मग आऊत बसलेलं असतं, मग त्याच्या खालशी तो आकडा घालायला लागतं आणि त्याशी मग आकड्याशी उठवायला लागतं. बघा काम 25 आहे ते. आता आकडाशी बघा, आकड्याशी बघते आधी, आकडा मारेल त्यान आकडा अटकवील न ठेवील, मग लगेच दुसरा आकडा लावील.
मेन म्हणजे हुक त्याला लागायला पाहिजे ना असा.
आकडा अटकला पाहिजे.
चालू.
आकड्यांशी निसटला हल्ली आपले आऊतमधून निसटलाय, टोकाव बसला असेल. परत आता मेहनत, आता भेटलेला मस्त पडलेला तर परत थोडी मेहनत करायला लागेल. विचार करा, आपले भाल्यान पडलेला तो आकड्याला बसला नाही आणि गेला माझ्या पायाच्या खालशी गेला, तुम्हाला समजला म्हणजे वाम लागली पायाला, वामाला म्हणजे खालशी गेला.
हो येता
पण आता इथं कसं जवळच वर जवळ आहे ना, लगेच दिदींशी गेला पुढं, नाही भेटला. आवरी मेहनत फुकट गेली मेन म्हणजे.
साईडून
इथं बाजूलाच गेला आमचा ना, आज बाजूलाच लगेच, आणि आता आकड्याला बसला. बसला बसला आकड्यानं बसला. चला दुसरा एक आकडा लगेच मारू.
एकटा असेल तर भरपूर मेहनत लागते ना आता.
एकटा आहे ना त्याच्यामुळं त्याला फुगाचा झाला आहे, तो दोघ जण असतं तर पटक्यान मारला असता. तरी एकटा माणूस आवरा भारी फास मारते म्हणजे कमाल आहे. बघा दोन भालं मारलं, आकडं दोन आणि दोन आकड्यांशी आता काम 25 करायला तयार. बघताय आपला
पाणी बघ घाला तुम्ही.
तो पाणी गेला आता आपला दुसरी किलशी
लाल
बघताय, दुसरी किलशी. चला काम 25 कडक. ती बघ गाठ मारलेली वा आतमध्ये, आतमध्ये गाठ मारलेली, गाठ मारली का वरती खेचायला आपला जोर लागतं.
घाट अशी घाट पण मारतो.
बघा कशी गाठ मारलेली चिखलान आतमध्ये, माणसाला पाय दिला ना माणसाचा खाडीन तर अशी गाठ मारतात आतमध्ये बिलन.
डेंजर एकदम साईज आहे पण.
Danger size बघा. चला दुसरी आता उपटी घाली आंदोलन.
थोबारा उपट बसली का काम 25 संपला आमचा.
एवढीच साईज आहे ना,
कमी आहे.
कमी आहे.
त्या गाठ मारली का खपला. चल इथंच बाजूला दुसरी जेली आमची आणि लगेच इथं समोर दुसरी परली जवळच. मस्त आपला काम 25 झालाय. लय राकेश लय दमला असेल ना, सोडला बिल्ला असेल ना.
लय म्हणजे चांगलेच पाय सोडलेत, म्हणजे कशी माहिती सवय पण नाही आणि दादाला सवय आहे चालायची वगैरे, आणि नेमके पाय कसे टाकायचे ना ते पण यातला म्हणजे अनुभव असेल ना त्यांनीच यावं अशा जागी, नाही तर बेकार काम होईल एकदम. माझे तर पाय पण फाटलेत,
तिथं ॲक्च्युली तिकडं पुढं ॲक्च्युली चांदखला सगळी चांद्र आहेत, त्याच्यामुळे तो सोडलाय, फुल सोडलाय ना.
फुल मारलेत. हो.
पुढच्या वेळी येताना सॉक्स किंवा शूज घालून ये.
सॉक्स शूज घाल.
चला दादा, मस्त दोन कडक काम. असं असंच जावं ना.
बघा
किलशीचे कसे आहेत ना, किलशीचे फायदे पण आहेत. म्हणजे लोक ज्यांना खातात, जुनी जी आपल्याला माहिती आहे, आपण काय तज्ज्ञ नाही त्याचं, पण जे आपली जुनी लोकं आहेत ना ती लोकं सांगतायत ना की म्हणजे औषधे आहे जे कमरेसाठी वगैरे, त्याचा सूप पिणं म्हणजे रस्सा वगैरे ग्रेव्ही वगैरे ते कमरेसाठी चांगलं असतं. कमरेवर जा असतं ना ते दादा, तो दादा पण सांगते का कमरेसाठी चांगले असतं.
कमरेवरती लय भारी.
तर चला आता पुढं पुढं जावं आपण, अजून भेटला अजून तर अजून लोकांना साफ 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 करतात त्याचा, पण ती eel फिश आहे ती
ते बघा फील कसे मारतात बघ,
eel फिश. डीपमध्ये भरपूर टाईपच्या eel असतात. आपल्याकडं नॉर्मली तर आपल्याकडे आहे ना टोलका आणि किलशी या दोनच eel जास्त बघायला भेटतात. अशा बांधल्या त्यांना मस्त चाललंय ओढत. यो chimbora बघा कसा गेलाय बघा खाली, ती नंगी लागली खाली बघा, गेलाय खाली. तर मंडळी आता चालू घरी, पण माकल्या आल्यान खारीन याचा उदाहरण दाखवू तर तो तिथून पट्टा मला दिसला का माकली कुठेतरी आहे नाही. बघा बसली बघा इथं
बसली बघा कशी.
कशी बसली बघा माकली, कड एकदम सुकली ती. विचार करा खडकांशी निघून सुकली, पण तिला कोणी उचलली नाही, ती आमच्या नशिबाची होती म्हणून आम्हीच उचलणार तिला. घे काढ तिला, पिशून टाक. चिकाटली बघा कशी ओढीत चालवली बघ काय र. आणि ये भाई इकडं आलं सगळंजण उदावलं आणि चिंबोरे आणलं.
प्रत्येकजण बघा. चला मंडळी, बघितलं असेल आजचा भालावरचा काम म्हणजे कशा दोन किलशा कशा मारल्या कडक ना, आणि chimbora कसा जोडपा भेटला.
किलशा कडक एकदम, मजा आली पण. चिंबोरं तर दहा आणि काढा जबरदस्त आहे, मी पहिल्यांदा बघितलं.
<laughs> चला, तुम्हाला व्हिडिओ कशी वाटली ना कमेंटमध्ये नक्की सांगा, कारण अशा व्हिडिओ तो आपला आपल्याला नेहमी नेहमी भेटत. फक्त मोठा उदाहरण असेल तेव्हाच आपल्याला असे व्हिडिओ भेटतील. चला बाय बाय, टेक केअर. आणि अजून चॅनल सबस्क्राईब नसेल केला तर प्लीज सबस्क्राईब करा. इकडं राकेश शिंदे व्लॉग,
राकेश शिंदे कॅम्पिंगचा व्हिडिओ बघायला भेटतील.
कॅम्पिंग जबरदस्त कॅम्पिंग जाम हल्ले, म्हणजे त्यांनी इम्प्रूव्हमेंट जाम केली, भारी भारी व्हिडिओ म्हणून ते हल्ली कॅम्पिंगचे. चला बाय बाय.